आलेले जी ग्रामस्थ मंडळी यावर्षी पालखीमध्ये सहभागी झालेली होती, या सर्व ग्रामस्थ मंडळींनी या ठिकाणी साई मंडळाला आपल्या साई भक्त परिवारात सामील होऊन बरोबर पाच दिवस साई साई ध्यासाचा आनंद घेतला, साई पालखीचा आनंद घेतला. त्या ठिकाणी ही सगळीच्या सगळी मंडळी जी आहे, सगळीच्या सगळी मंडळी वडजी येथील आहे. या वडजी येथील मंडळींनी या ठिकाणी यावर्षी आपला उत्स्फूर्त असा सहभाग भडगाव ते शिर्डीच्या पालखीमध्ये नोंदवला. हे सर्वच्या सर्व साई सेवक मागच्या वर्षी त्याच्यापैकी दोन तीन जण आलेले होते. त्या दोन तीन जणांमुळे यावर्षी जास्तीत जास्त आपल्या वडजी या गावातले पुष्कळसे साईभक्त पालखीमध्ये सहभागी झाले. सर्वांचं जे बी वर्तन होतं हे अतिशय प्रसन्न होतं. त्या सर्वांनी आपल्या भडगावच्या सर्व साई भक्त परिवाराला आपल्यामध्ये सामावून घेतलं, खूप प्रेम दिलं, खूप प्रेम घेतलं. त्यांच्यापैकी पुष्कळसे साई भक्त या ठिकाणी आपल्याजवळ बोलण्यासाठी आहेत. त्याच्यापैकी काही साई भक्त जे बोलू इच्छितात त्यांनी कृपा करून इकडे यायचं आहे. मी त्याला काही दोन चार पाच प्रश्न विचारतो. तर ओम साईराम भाऊ, आपलं पूर्ण नाव?
माझं नाव गोकुळ युवराज पाटील. मी वडजीचा रहिवाशी, पण सध्या आता भडगावलाच राहतो मी.
भाऊ, या ठिकाणी आमच्या साई भक्त परिवारातर्फे आणि एस्पेशली आमचे जे आप्पा आहे शंकर आप्पा यांनी आपल्या सगळ्या सगळ्या पालखीची जबाबदारी व्यवस्थित पार पाडली. त्या ठिकाणी आपण सगळेच्या सगळे उत्स्फूर्तपणे सहभागी झालेला होता. तुम्हाला पालखी जी भडगावून आपली शिर्डीपर्यंत गेली त्या ठिकाणी कुठे काही अडचण आली का?
आम्हाला तर कुठेच अडचण आली नाही. आम्ही तर सर्व वडजीवासी म्हणजे असे भारावून गेलोय की असं वाटायचं की आपण खरोखर देवाच्या म्हणजे तुमच्या सर्वांच्या रूपाने आम्हाला साईबाबाच भेटले.
या ठिकाणी आमचे जे साई भक्त परिवारातले सगळेच्या सगळे सेवेकरी मंडळी होती, त्या सेवेकरी मंडळींनी जी आपल्याला सेवा देऊ केली ती सेवा सेवेच्या बाबतीत आपल्यापैकी आणि अजून तुम्हाला काही सांगायचं आहे का?
हॅलो, मला तर सर्वांच्या वतीने आमचं सर्वांचं असं हे झालं की खूप खूप तुम्ही आमची जशी सेवा केली अशा कुठल्याही म्हणजे दिंडीमध्ये सेवा झाली नसेल. खूप म्हणजे सकाळी उठल्यापासून असेल, यांना गरम आंघोळीचं पाणी असेल, तिथून सकाळी ते चहा असेल, चहानंतर नाश्त्याचा असेल, जेवणाची व्यवस्था असेल, सर्व म्हणजे आम्ही खूप म्हणजे आजपर्यंत म्हणजे घरी सुद्धा आपण असं हे राहू शकत नाही. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. क-
त्या त्यापैकी आपले जे साईभक्त आणखी त्यांना ज्यांना इकडे यायचं, इकडे येणार दोन जण या या काय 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 आपण म्हणा. तर भाऊ आमचे साहेब परिवारातले लोक आहेत आणि साहेब आमचे जे शंकरप्पा आहेत त्यांच्याविषयी किती तुम्ही दोन चार विषय, आमचे शंकरप्पा तुम्हाला तर माहिती आहे ते कसं शरीर कार्य करतात, कोणतंही जे कार्य त्यांनी हाती घेतलेलं असतं ते कार्य पार पाडल्याशिवाय ते राहत नाही. तर त्यांची जी सेवा तुम्हाला मिळाली ती सेवा आता त्यांच्या सेवेबाबतीत किंवा आमचे जे साई भक्त परिवारातले सगळी मंडळी होती त्या साई भक्त मंडळींनी सुद्धा मी बी मी पण तुमच्याबरोबर पा-, पालखीमध्ये सहभागी झालेलो होतो. मीही पाहिलं, तुम्हीही पाहिलं की आमच्या साई भक्त परिवारातल्या सगळ्या मंडळींनी मनापासून आपल्याला सेवा दिली. तर त्या सेवेबाबतीत आणि आमच्या आप्पा बाबतीत दोन चार पाच वाक्य तुम्ही बोलू शकाल का?
जशी आपले आईबाप सेवा करते घरी, तसं आप्पांनी आमची सेवा केली. आम्हाला अजिबात काही त्रास झाला नाही.
हा.
जसं नियोजन होतं की जसं तसं राहिलं.
हा.
हो, काहीच नाही, कोणालाच काही त्रास.
तुम्हाला काही तकलीफ कोणाला? प्रत्येकाची चांगल्या पद्धतीने काळजी घेतली गेली, व्यवस्थित व्यवस्थित काळजी घेतली गेली, कोणाला काही अडचण आली नाही.
एकदम भारी, एकदम व्यवस्थित केली, व्यवस्थित काळजी घेतली. नाही, कोणालाच काही नाही.
पुढच्या वर्षी आपण संकल्प केलेला आहे, तुम्ही तुमचा संकल्प सांगितलेला आहे, पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हाल असं तुम्ही सांगतात. तर पुढच्या वर्षी जास्तीत जास्त अजून किती, अं, आपली साई सेवक मंडळी या ठिकाणी सहभागी होऊ शकतील हो?
कमीत कमीत पन्नास ते शंभर लोक आमच्या आताच गावात गेल्यानंतर असं वाटायचं की कोणी आम्हाला भेटलं तर कसं पहिले नमस्कार असं तसं बोलायचे, काय कुठे चाललं. आता ओम साईराम आमच्याकडे पाहिल्यानंतर ओम साईराम. आम्ही खरंच खूप म्हणजे असं वाटतं की पंढरीला गेलो, राम मंदिर भेट दिली आणि आप्पांच्या रूपाने तर खरंच आम्हाला खूप देवाचं दर्शन झालं.
त्या हे सगळीच्या सगळी मंडळी आपल्या भडगावचे साई मंडळाचे जे आपले शंकरप्पा मारवाडी आहेत त्यांचा ते त्यांच्या चांगल्या नियोजनासाठी हे जे सगळीच्या सगळी मंडळी आहे, वडगाव वडजीची मंडळी, ते आप्पांचा छोटेखानी सत्कार करू इच्छितात. तर मी आप्पांना सांगेल की आप्पा तुम्ही काही बोलाल का याच्याविषयी दोन चार पाच वाक्य?
कसं असतं, नियोजन करत असताना कमीत कमी दोनशे ते सव्वा दोनशे लोक होते. म्हणजे दोनशे ते सव्वा दोनशे लोकांमध्ये वडजी गावात दिसलं मला की शिस्तीने एकदा सांगितलं म्हणजे ते रुटीनचे अदोबर चालायचे, मागे पुढे राहिले तर सगळ्यांना सारखे घेऊन चालायचे, मागच्याला पुढे ओढायचे. तिच्यातले काही जे साईभक्त होते ते स्वयंपाकाच्या कामाला मदत करायचे, काही गाडी भरायला मदत करायचे, काही पाणी वाटायला मदत करायचे, पायी पायी चालून सुद्धा ते इतर कामांना मदत करायचे. एक एक चांगलं साईभक्ताचं लक्षण आहे. आपण तर चालतोच, पण त्या दोनशे लोकांमध्ये जेव्हा जेवणाला आपण बसतो तर त्याला पाणी कोण देईल, त्याला वाढेल कोण, ही एक जबाबदारी सगळ्यांची असते. तिच्यामध्ये बॅगावर हे सुद्धा अनेक उचित अडचणी यायचं, हे लोक आपल्याला मार्गदर्शन द्यायचे. मग त्यांच्या मार्गदर्शनानुसार बी आपण आपल्या काही काही चुक्या व्हायच्या ते आपण ते दुरुस्त करायचो आणि परत ते चांगलं म्हणजे पालखीचं चांगलं स्वरूप स्वरूप आलं. त्या स्वरूपामुळे सगळे सुखरूप घरी पोचले. या पलीकडे आनंद साई भक्तांना काय पाहिजे?
तर मी वडीगावच्या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही जर कधी आप्पांचा सत्कार करायचा आहे तर तुम्ही या ठिकाणी या आणि आप्पांचा सत्कार करा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की, शिर्डी के राजा की, साईनाथ महाराज की. ओम साईराम.